नमस्कार विद्यार्थी राजांनो, तुमच्या सेवेसाठी आज व्हॉइस चॅप्टरवरील PYQ घेऊन आलेलो आहे आपल्या आवडत्या लाडक्या Arjuna Online Academy या यूट्यूब चॅनलवर. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या Arjuna Online Academy. तर पाहू जाऊया पुढच्या मुद्द्याकडे मित्रांनो. व्हॉइस चॅप्टरवर आज आपण PYQ अभ्यासणार आहोत. पहा, चार पर्यायातून उत्तर कसं काढायचं मित्रांनो. क्वेश्चन नंबर 1 पहा, आधी टेन्स आयडेंटिफाय करून घ्यायचा. इन्व्हिजिलेटर is ॲडवायसिंग. सिंपल, कमी वेळात उत्तर कसं काढायचं? इज ॲडवायसिंग आणि कर्म काय आहे त्या ठिकाणी? The students not to carry calculators into the examination hall. Present continuous मध्ये अटॅक करायचा या ठिकाणी. पहा, लक्ष द्या, कर्म काय? The students आहे. प्रेझेंट कंटिन्युअसचा फॉर्म्युला काय मित्रांनो? पॅसिव्हचा ऑब्जेक्ट नंतर ॲम is R वापरायचं. ING आलेला असेल तर ING remove होणार म्हणजे बिंग येणार. हे जे V1 आहे त्याचा V3 घ्यायचा, पुढं बाय आणि सब्जेक्ट. अशा पद्धतीचं वाक्य आपल्याला सोडवायचं असतं. पहा मित्रांनो, या ठिकाणी ING आलं म्हणजे बिंग शोधायचा. बिंग शोधा, इथं बिंग नाही, हा पर्याय कट झाला. इथं बिंग आहे, या ठिकाणी बिन आहे, हा पर्याय गेला आणि या ठिकाणी बिन नाही, उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने कमी वेळामध्ये उत्तर काढायची टेक्निक लक्षात ठेवा. आता या ठिकाणी पहा, कर्म the students आहे, the students येणार. सिंपल प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस आहे, प्लुरल असल्यामुळे हा आर आला. ING remove झालं म्हणजे इथं बिंग येणार. ॲडव्हाइसचं ते स्वरूप ॲडव्हाइस आहे बाय the इन्व्हिजिलेटर आणि पुढचं उरलेलं वाक्य त्या ठिकाणी पुढं जसेच्या तसं लिहायचं, not to carry calculators into the examination hall. क्रियापदाला जर ING लागला आणि पॅसिव्ह सोडवायचं असेल तर मित्रांनो बिंग वापरायचं. सोपी ट्रिक्स त्या ठिकाणी लक्षात घ्या. जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. पहा, the sun ray burn my face. Burn V2 आहे, माय फेस ऑब्जेक्ट आहे आणि the sun raise हा सब्जेक्ट आहे. म्हणजे दिलेलं वाक्य ऍक्टिव्ह व्हायचं आहे.
सिंपल पास्ट टेन्समध्ये ते दिलेलं आहे. पॅसिव्ह सोडवत असताना सिंपल पास्टचं मित्रांनो कर्मानुसार वॉज वेअर घ्यायचं असतं आणि V3 पाहिजे, म्हणजे V2चा V3 पाहिजे. इथं सरळ गोष्ट वॉज वेअर शोधायचं. इथं हॅज आहे, पर्याय गेला. इथं इज आहे, हा ऑप्शन गेला. इथं इज आहे, हा ऑप्शन गेला. इथं वॉज आहे, उत्तर आलं. इतक्या कमी वेळामध्ये उत्तर येतं मित्रांनो. टेक्निक महत्वाची आहे, टेक्निक महत्वाची आहे. या ठिकाणी पहा कसं आलं ते पाहूया. ऑब्जेक्ट माय फेस सुरुवातीला घेतलं, माय फेस सिंग्युलर होतं म्हणून या ठिकाणी सिंग्युलर वर्ब घेतलं, वॉज. बर्न क्रियापदाचं ते स्वरूप घेतलं, V2 आणि V3 same आहे, बर्न. त्यानंतर कर्ता घ्यायचा बाय the sunrays. नाम असेल तर बायच्या पुढे नाम जसंच्या तसं लिहायचं, सर्वनाम असेल तर त्याची द्वितीय विभक्ती घ्यायची. ही महत्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. जाऊया पुढच्या उदाहरणाकडे मित्रांनो. पुढच्या उदाहरणाकडे आपल्याला जायचंय. Close the windows. या ठिकाणी क्लोज हे क्रियापदाच्या पहिल्या रूपाने सुरुवात झाली, म्हणजे आज्ञार्थी वाक्य आहे. ऑल the Windows हे कर्म आहे. आज्ञार्थी वाक्याचं पॅसिवाइज सोडवत असताना मित्रांनो लेटने सुरुवात होते. लेट नंतर ऑब्जेक्ट घ्यायचा, पहिलं रूप निघून जातं म्हणजे बी येणार आणि क्रियापदाचं ते स्वरूप घ्यायचं. असा ऑप्शन फक्त पर्यायामध्ये शोधायचा असतो. एकच शब्द पहा, लेट पुढे. इथं विल आहे, पर्याय कॅन्सल. इथं कॅन आहे, पर्याय कॅन्सल. इथं ऑल आहे, पर्याय कॅन्सल. इथं लेट आलाय, उत्तर आलं. एवढं सिंपल आहे. लेटने सुरुवात होणार, लेट नंतर कर्म घ्या, ऑल the Windows हे कर्म आलं, हे पहिले रूप निघून जाणार म्हणजे हा बी येतो मित्रांनो. आणि त्या ठिकाणी V1चा V3 असतो, या ठिकाणी क्लोजचा V3 closed आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं, आज्ञार्थी वाक्याचं पॅसिवाइज करत असताना लेट नंतर कर्म येणार, कर्मानंतर बी येणार आणि त्यानंतर मित्रांनो क्रियापदाचं तिसरं रूप येणार. पहिलं रूप दिसलं रे दिसलं, लेट घ्यायचा. जाऊया पुढल्या प्रश्नाकडे. पुढल्या प्रश्नाकडे लक्ष द्या स्क्रीनवर व्यवस्थित. चौथा प्रश्न त्या ठिकाणी लक्ष द्या. पहा या ठिकाणी एकदम सिंपल आहे. वाक्याचा आपला अर्थ क्रियापदावर अटॅक करायचा मित्रांनो. समवन स्टोल, कुणीतरी चोरला, his traveller cheques when he was travelling in Europe. तो युरोपला प्रवास करत असताना कुणीतरी त्या ट्रॅव्हलरचा चेक चोरी केला. स्टोल मित्रांनो, स्टोल हे कितवं रूप आहे हे प्रथम समजलं पाहिजे. स्टील पहिलं आहे, स्टोल दुसरा आहे, स्टोलन तिसरा आहे. V2 आलाय. V2चं पास, V2चं या ठिकाणी पॅसिवाइज करत असताना वॉज वेअर V3 येणार, वॉज वेअरच्या पुढं V3 येणार. काय चोरीला गेलेला आहे? ट्रॅव्हल चेक्स, चेक चोरीला गेलेला आहे. चेक्स हा शब्द सिंग्युलर आहे, प्लुरल नाही, एकच चेक चोरीला गेला आहे त्या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी वॉज येणार, वेअर येणार नाही. या ठिकाणी हॅड आहे, हॅड गेला. इथं आर आहे, सिंपल पास्टचं पॅसिव्ह करताना येत नाही. मित्रांनो, या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. मुलं फसणार, मुलं काय करणार या ठिकाणी चेक शब्द हा प्लुरल समजणार, वेअर घेणार. चेक्स हा शब्द त्या ठिकाणी सिंग्युलर आहे, singular subject take singular verb. कर्ता एक वचनी असेल तर क्रियापद एक वचनी वापरतात, कर्ता अनेक वचनी क्रियापद अनेक वचनी. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. पहा पुढचा प्रश्न त्या ठिकाणी, पाचवा प्रश्न, the postman had delayed. इथं अटॅक महत्वाचा आहे, हॅड डिलेड, हॅड डिले महत्वाचा आहे मित्रांनो. हे पहा, had delayed the letter, past perfect tense आहे. पास्ट परफेक्ट टेन्स जेव्हा तुम्ही पॅसिवाइज सोडवता त्यावेळेस ऍक्टिव्हाइजचं वाक्य दिलेलं आहे, हॅड V3 आलेलं आहे आणि हॅड आणि V3 मध्ये बीन पाहिजे, been, had been V3, been शोधा, बीन कुठे दिसतोय? इथं बीन नाही, ऑप्शन गेला. इथं बीन नाही, ऑप्शन गेला. इथं हॅड बीन डिलेड आहे, हॅड बीन डिलेड आहे, डिले आहे. काय गोंधळ झाला? कर्म सुरुवातीला येतं, the letter इथं the postman करतात जसा तसा दिलाय म्हणजे ऑप्शन उडाला. पॅसिवाइज सोडवत असताना कर्म आधी येतं, कर्म ऍक्टिव्हला कर्म शेवटी असतं. The letter अगोदर येणार, लेटरनुसार हॅड येणार. हे बघा बीन आलंय, हॅड बीन डिले. इथं पण हॅड बीन डिले होतं, पण इथं कर्ता दिलाय, पॅसिवाइज मध्ये कर्म आधी असतं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. चकवा दिलेला असतो मित्रांनो, चकवा, तो चकवा लक्षात आला पाहिजे. ऑफ स्टंप पडू द्यायचं नाही आपण बॅटिंग करत असताना. हॅडबिन पुढे दिलेला आहे, हॅडबिन V3 दिल्यानंतर आपण कर्म दोन पर्यायात आल्यानंतर बारीक बघायचे त्या ठिकाणी, गोंधळून जाणं नाही. खरी MPSC इथं आहे, खरी स्पर्धा परीक्षा इथं आहे, खरी शिक्षक भरती इथं आहे. हे पहा सर्व प्रश्न आलेले, स्टँडर्ड सुपर क्लास 1 अशा एक्झामचे प्रश्न आहेत ते, CGL वगैरे या प्रश्न आहेत, या सेंट्रल एक्झामचे प्रश्न आहेत. प्रश्न एवढे सोपे नाहीत, सहजासहजी त्या ठिकाणी टॅकल झाले पाहिजेत असे प्रश्न आहेत ते. जाऊया पुढल्या प्रश्नाकडे मित्रांनो, घाबरून जाऊ नका. उदाहरणातून जो सराव होईल तो सराव एकदम भारी सराव असतो.
Help the needy people, help the needy people. मित्रांनो, हेल्प V1 आहे, the needy people हे झालं ऑब्जेक्ट. इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, आज्ञार्थी वाक्य आहे. आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह सोडवत असताना लेटने सुरुवात होणार. लक्ष द्या मित्रांनो, लेटने सुरुवात होणार, लेट नंतर ऑब्जेक्ट येणार, ऑब्जेक्टच्या नंतर बी येणार. लेट आणि बी पाहायचा आणि नंतर V3 असणार, V1चा हेल्पला हेल्प होणार. पहिली महत्वाची गोष्ट, लेट, लेट कुठे दिसतोय? हा द गेला, हा द गेला. लेटने सुरुवात या ठिकाणी झाली, या ठिकाणी पण झालंय. या ठिकाणी लेट, लेट नंतर कर्म येणार the needy people, इथंही the needy people आहे मित्रांनो. त्यानंतर बी असतो, इथं बी दिला आहे आणि इथं बिंग दिला आहे. बिंग वाला ऑप्शन कट होणार, पहिलं रूप निघून जातं म्हणजे बी येतो. बी कोणत्या ऑप्शनला आहे? 2 नंबरच्या ऑप्शनला आहे. हेल्पचं तिसरं रूप घ्यायचं, हेल्प. पर्याय क्रमांक किती मित्रांनो? 2 त्याचं उत्तर आहे. आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह सोडवत असताना लेट नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं, ऑब्जेक्ट नंतर बी घ्यायचं आणि बी नंतर मित्रांनो क्रियापदाचं तिसरं रूप घ्या आलं पाहिजे. जाऊया पुढल्या प्रश्नाकडे मित्रांनो. हे पहा पुढला प्रश्न. The man bought a parrot that could speak 5 languages. माणसाने पोपट आणला की जो 5 भाषा बोलू शकत होता, असा पोपट आणला. मित्रांनो लक्षात ठेवायचं टेन्स कोणता आहे? बॉट V2 आहे. V2 म्हटल्यानंतर वॉज वेअर V3 येणार प्लस V3. बॉटचं स्वरूप काय आहे? वॉज बॉट पाहिजे ना. आता नीट लक्ष द्या, या ठिकाणी पहिल्या ऑप्शनमध्ये या ठिकाणी बॉटच्या आधी वॉज वेअर नाही म्हणजे हा ऑप्शन गेला. इथं वॉज बॉट दिला, इथं वॉज बॉट दिलेला आहे. नीट लक्ष द्या. कोणता पोपट आणलाय? पॅरोट आणलाय. पॅरोट आधी येणार. पॅरोट तो काय बोलू शकत होता? That could speak 5 languages. म्हणजे या ठिकाणी काय दिलंय मित्रांनो पहा, लक्ष द्या. कुड स्पोक, कुड नंतर तिसरं दुसरं रूप येत नाही म्हणजे हा ऑप्शन गेला. त्या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, अ पॅरोट स्पोकन हे येणार नाही. फाय वॉज बॉट याच्यामध्ये फाईट लागली मित्रांनो, इथं स्पोक आहे, V2 गेलेला आहे त्या ठिकाणी. स्पोकन येणार नाही कारण या कुड स्पीकचं स्पोक होणार, म्हणजे पर्याय क्रमांक 3 उत्तर येऊ शकतं. कुड मॉडेल ऑक्झिलरी आहे, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप आहे. जर मॉडेल ऑक्झिलरी काढून टाकलं तर क्रियापदाचं आपल्याला दुसरं रूप घ्यावं लागेल. असा पोपट आणला की जो 5 भाषा बोलतो. Was bought by the man. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. इथं स्पोकन घेतल्यामुळे चुकलंय. त्या ठिकाणी इथं स्पोकन नव्हतं, म्हणजे कर्म नाही, पॅसिव्ह व्हॉइस करताना तिसरं रूप लागतं, पण क्रियापदात तिसरं रूप ऑलरेडी आपण इथं वॉज बॉट घेतलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आहे याचं उत्तर. जाऊया पुढल्या प्रश्नाकडे मित्रांनो. पहा पुढला प्रश्न घेऊया. पहा मित्रांनो, 8वा प्रश्न त्या ठिकाणी, Please do your work properly, विनंती केलेली आहे. प्लीज या ठिकाणी आज्ञार्थी वाक्याची सुरुवात प्लीजने होत असते मित्रांनो. Please do your work properly, जेव्हा आज्ञार्थी वाक्याने सुरुवात झालेली असेल, प्लीजने सुरुवात झालेली असेल, पॅसिव्ह सोडवत असताना मित्रांनो you R requested to असा ऑप्शन येतो. प्लीज निघून जातो, टू नंतर उरलेलं do your work properly हे वाक्य जसेच्या तसं टूच्या पुढं मांडायचं. You R requested to कुठं आहे, हे बघा यू आर इन्स्ट्रक्टेड आहे, हा ऑप्शन गेला, can you येणार नाही, प्लीज जातो, उत्तर आलं you R requested to आणि प्लीज निघून जाणार या ठिकाणी. प्लीजने वाक्याची सुरुवात झाली, आज्ञार्थीचं वाक्य असेल, आज्ञार्थी वाक्य जर असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, यू आर रिक्वेस्टेडने सुरुवात होणार आणि पुढचं वाक्य जसेच्या तसे पाहिजे. पर्याय क्रमांक त्या ठिकाणी येणार 4. धन्यवाद. जाऊया पुढच्या उदाहरणाकडे. पहा मित्रांनो, पुढच्या उदाहरणाकडे लक्ष द्या व्यवस्थित. WH question आहे, Who wrote the Ramayana? हुने प्रश्न विचारलाय. जेव्हा हुने प्रश्न विचारला जातो त्यावेळेस हुची द्वितीया विभक्ती बाय हुम येणार. बाय हुम, बाय हुम कुठे दिसतं? इथं बाय हु आहे, हा गेला, हा गेला, राहिले दोन पर्याय त्या ठिकाणी मित्रांनो. हुचं बाय हुम झालं, हु येत नाही, हा पण कट झाला. नीट लक्ष द्या. बाय हुम नंतर जागा सोडायची, नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं मित्रांनो. बाय हुम नंतर ऑब्जेक्ट आहे रामायणा, रामायणा सिंग्युलर असल्यामुळे या ठिकाणी वॉज येणार आणि त्यानंतर क्रियापदाचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये तिसरं रूप असतं. रोट हे दुसरं रूप आहे, सिंपल पास्ट टेन्स आहे. तिसरं रूप काय येणार? तिसरं रूप त्या ठिकाणी रिटन येणार, राईट रोट रिटन. जाऊया पुढच्या वाक्याकडे मित्रांनो.
पहा मित्रांनो, Imran has found two good jobs, plural आहे, in the advertisement of the newspaper. Present perfect tense दिलाय पण कर्म प्लुरल आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे पण कर्म प्लुरल आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस सोडवत असताना मित्रांनो लक्षात ठेवायचं, have has येणार आणि हॅव हॅजच्या नंतर मित्रांनो बीन येणार. बीन, have has been पाहिजे. Have has been नंतर क्रियापदाचं तिसरं रूप येणार. लक्ष ठेवा मित्रांनो, या ठिकाणी टू गुड जॉब्स आहे. टू गुड जॉब्स म्हणल्यानंतर हॅज नाही येणार, हॅव येणार. आता हॅव शोधायचा, इथं हॅज दिलंय, प्लुरल येणार नाही. या ठिकाणी मित्रांनो टू गुड जॉब्स आर दिलाय, प्रेझेंट परफेक्ट आहे म्हणजे आर येणार नाही. इथं हॅड दिलाय, ऑप्शन कट झाला. या ठिकाणी टू गुड जॉब्स आहे कर्म, त्याच्यानुसार हॅव आलाय. त्यानंतर मित्रांनो हा तुमचा बीन येणार आणि त्यानंतर क्रियापदाचं या फाउंडचं तिसरं रूप येणार, found by Imran in the advertisement of the newspaper. कर्मावर लक्ष ठेवायचं. कर्म एक वचनी आहे का अनेक वचनी आहे? कर्म अनेक वचनी असल्यावर हॅव येणार आणि कर्म जर एक वचनी असतं, गुड जॉब्स किंवा वन जॉब असतं तर हॅज आलं असतं. टू गुड जॉब्स आहे म्हणून त्या ठिकाणी हॅव येणार, have bin V3. कर्मावर ध्यान द्या, कर्मावर ध्यान देणं गरजेचं आहे. जाऊया पुढच्या उदाहरणाकडे विद्यार्थी राजांनो. हे पहा, The boys cricket ball broke the neighbour's window. Broke, ब्रेकचं स्वरूप ब्रोक आहे, तिसरं ब्रोकन आहे. The neighbours window, मित्रांनो कर्म सिंग्युलर आहे. सिंपल पास्ट आल्या पॅसिव्ह सोडवत असताना वॉज वेअर घ्या, वॉज वेअर V3 येणार. नेबर्स विंडो हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे, वाक्याच्या सुरुवातीला येणार. Neighbour's windows, neighbour's windows, simple past म्हटलं वॉज वेअर पाहिजे. इज वाले ऑप्शन उडाले, पर्याय सी आणि डी गेला. या ठिकाणी लक्षात द्या, इथं the neighbours window दिलंय, इथंही नेबर्स विंडो दिलंय, त्याच्यानुसार हा वॉज आलाय, हा पण वॉज आलाय. पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तिसरं रूप असतं. इथं ब्रोकन दिलंय, हा V3 आहे आणि ब्रोक V2 आहे. इथं चकवा दिलाय, चकवा. वॉज नंतर मित्रांनो तिसरं रूप असतं, इथं ब्रोक दुसरं दिलंय, कट. आपल्या रूपपाठ असले पाहिजे मित्रांनो, रूपपाठ असले पाहिजेत, बरोबर आहे. Good job, good job. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य दिलं मित्रांनो, पहा त्या ठिकाणी.
I am paid by आलेला आहे. I am paid weekly by my organisation. मित्रांनो, बाय आलेला आहे, हेल्पिंग वर्ब नंतर हा पेड V3 आहे, म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस आहे. तुम्हाला वाक्य ऍक्टिव्हमध्ये आणायचंय. ऍक्टिव्हमध्ये आणायचं असेल तर मित्रांनो सिम्पल प्रेझेंट टेन्सचं पॅसिव्ह आहे हे समजणं गरजेचं आहे. तुम्हाला बाय काढून टाकायचा, एम काढून टाकायचा, कर्म माय ऑर्गनायझेशन सुरुवातीला घ्या, my organisation, my organisation, my organisation. या ठिकाणी मित्रांनो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये V1 असतो, पेड V2 आहे, पहिला ऑप्शन गेला. वूड येणार नाही वर्तमान काळात, विल येणार नाही. मित्रांनो माय ऑर्गनायझेशन हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे. हा सिंग्युलर सब्जेक्ट असल्यामुळे येणारं वर्ब हे सिंग्युलर येणार. पहिल्या रूपाला एस लागणार, पेज. हे आय सर्वनाम जेव्हा कर्माच्या प्लेसवर येणार तेव्हा ते ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये असतं. कर्माच्या जागेवर जर सर्वनाम लिहायचं असेल त्याची द्वितीया विभक्ती असते. आईची द्वितीया मी येणार. विकली हे मित्रांनो काय आहे? ऍडव्हर्ब आहे, क्रिया विशेषण आहे. 4 नंबरचं उत्तर पाहिजे होतं त्या ठिकाणी मित्रांनो. पॅसिव्ह व्हॉइसचं काय केलं आपण? ऍक्टिव्ह व्हॉइस रूपमध्ये रूपांतर करायला आलेलं होतं. इथं एम पेड होतं, am is are V3 असेल तसे ते सिम्पल प्रेझेंट टेन्सचं मित्रांनो पॅसिव्ह व्हॉइस असतं. जाऊया पुढल्या प्रश्नाकडे मित्रांनो. मॉडेलचं पॅसिव्ह दिलेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी पहा, मॉडेलचं पॅसिव्ह आहे. You can solve this sum. मित्रांनो मॉडेलचं पॅसिव्ह सोडत असताना मॉडेल can आले तो तसाच ठेवायचा, त्याच्या पुढे पहिलं रूप निघून जातं म्हणजे बी येणार. Can be V3 हे उत्तर पाहिजे. सॉल्वचं सॉल्ड होणार, can be बघायचं, can be एकाच ऑप्शनमध्ये दिलेलं आहे, can be solved. कर्म आधी येणार this problem, नंतर मॉडेल ऑक्झिलरी घ्यायचं कॅन, हे पहिलं रूप निघून जातं म्हणून त्या ठिकाणी बी येतो मित्रांनो. हा बी आला. सॉल्व क्रियापदाचं ते स्वरूप येणार सॉल्ड बाय you ची द्वितीया यू, पर्याय क्रमांक 1. फक्त कॅन पाहायचं होतं, इथं कॅन, इथं कॅन आहे, इथं शुड आहे, ऑट आहे, माईट आहे. Cut cut cut. अशा पद्धतीने मित्रांनो त्या ठिकाणी बॅटिंग करायची होती, बरोबर आहे. जाऊया पुढल्या प्रश्नाकडे विद्यार्थी राजांनो. 14 नंबरचा प्रश्न पहा मित्रांनो. असा PYQचा अभ्यास केला मित्रांनो प्रॉपरली तर त्या ठिकाणी पहा एक्झाम अतिशय सोपी जाते एक्झाम. प्रश्न दिसतोय का? ओके.
पहा, Shiva wrote a letter. शिवानी पत्र लिहिलं. कोणाला लिहिलं पत्र? To the head of the HR department in response to the advertisement. मित्रांनो, क्रियापदावर अटॅक करायचा. क्रियापद महत्वाचं असतं. रोट आणि लेटर ऑब्जेक्ट हे सिंग्युलर आहे. शिवा हा सब्जेक्ट आहे. बाय शिवा पाहिजे. बाय शिवा येणार इथं, बाय the headmaster येणार नाही. म्हणजे हे पहा, लक्ष द्या त्या ठिकाणी. महत्वाची गोष्ट, V2 जर असेल, सिंपल पास्ट असेल, तर मित्रांनो वॉज वेअर V3 येणार. हे उत्तरामध्ये एवढं पाहिजे आहे. कर्म तुमचं लेटर आहे म्हणजे वॉज येणार, वेअरचा विषय नाही, वॉज पाहिजे. इथं बघा, इथं हॅड बीन दिलाय, ऑप्शन गेला. वॉज नंतर ती स्वरूप पाहिजे, रोटचं रिटन पाहिजे. इथं रोट दिलंय, हा ऑप्शन गेला. जाऊया इथं पहा, अ लेटर कर्म आलंय, इथंही अ लेटर कर्म आहे. लेटरनुसार इथं वॉज आलाय, इथंही वॉज आलाय. नीट लक्ष द्या. तिसरं रूप काय रोटचं? इथं पण रिटन आहे, इथं पण रिटन आहे. इथपर्यंत प्रश्न बरोबर वाटते दोन्ही पण. काय गोंधळ केलाय पहा. बाय शिवा पाहिजे. कर्ता हा शेवटी बायच्या नंतर असतो. इथं बाय शिवा दिलंय आणि इथं by the head of the HR department दिलंय. पत्र कोणी लिहिलंय? पत्र शिवाने लिहिलंय. कोणाला लिहिलंय? Head of the HR department in response to the advertisement. लिहिणारा शिवा आहे. बायच्या नंतर शिवा पाहिजे, म्हणजे या ठिकाणी बाय शिवा आहे. पर्याय क्रमांक 1. गोंधळ केलाय त्यांनी. बाय नंतर head of the HR department दिलंय, म्हणजे हे इथं होतं मित्रांनो. त्याला पत्र लिहिलंय, लिहिणारा शिवा आहे. शिवा म्हणजे बाय नंतर मित्रांनो शिवा त्या ठिकाणी पाहिजे. राजांनो, ही गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे. दोन्ही पर्याय फसवे तर चकवा. Letter was written by Shiva असं दिलेलं होतं आणि या ठिकाणी was written by the head of the HR department दिलेलं आहे. महत्वाचं मित्रांनो, शिवाने लिहिलेलं आहे, चुकू द्यायचं नाही. लक्ष जाग्यावर पाहिजे माणसाचा. अटॅक एकदम प्रॉपर वेने अभ्यास झाला पाहिजे. जाऊया पुढल्या प्रश्नाकडे मित्रांनो. 15 नंबर पहा मित्रांनो, त्या ठिकाणी उत्तर काय येणार त्या ठिकाणी पहा. They did not repair my phone yesterday. समजून सांगतो या ठिकाणी, सिंपल पास्ट टेन्स आहे, did not आहे. Did not repair my phone yesterday. येस्टरडेच्या वाक्याचा का सिंपल पास्ट टेन्स असतो. इथं त्यांनी निगेटिव्ह सेंटेन्स दिलेला आहे. माय फोन हे कर्म आहे, म्हणजे ऑब्जेक्ट येणार, did not निघून जातं.
वॉज वेअर नंतर मित्रांनो नॉट लिहावा. त्यानंतर क्रियापदाचं काय असतं मित्रांनो? तिसरं रूप असतं त्या ठिकाणी, लक्ष द्या. त्यानंतर मित्रांनो बाय येणार. बाय नंतर काय येणार? कर्ता येणार. कर्त्याची काय असते मित्रांनो? द्वितीया विभक्ती असते. म्हणजे या ठिकाणी माय फोन घ्यायचं. माय फोन नंतर मित्रांनो काय येणार त्या ठिकाणी? वॉज येणार. हा डीड निघून जाणार, नंतर नॉट येणार, वॉझंट. रिपेअरचं तिसरं रूप घ्यायचं. रिपेअरचं तिसरं रूप काय आहे? रिपेअर्ड आहे. त्यानंतर मित्रांनो बाय येणार. ह्या देची द्वितीया काय येणार? देम येणार. आणि शेवटी ॲडवर्ब ऑफ टाइम तुम्ही येस्टरडे इथं लिहिलं तरी चालतं किंवा इथं लिहिलं असतं तरी चाललं असतं. अशा पद्धतीने ते उत्तर त्या ठिकाणी मित्रांनो येणार. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण काय केलं त्या ठिकाणी आपण अभ्यास केला, व्यवस्थितरित्या आपण अभ्यास केला प्रश्नाचा आपण. पहा त्या ठिकाणी मित्रांनो 15 वाक्यांचा आपण 4 पर्यायाद्वारे अभ्यास केलेला आहे. कोणत्या प्रश्नामध्ये अडचण असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी आम्हाला कळवा. कोणत्या प्रश्नामध्ये अडचण आलेली असेल तर ते समजून सांगा त्या ठिकाणी मित्रांनो. काही अडचण आली, डाऊट आले तर सांगत चला. पहा अशा पद्धतीने लेक्चर बुडवत जाऊ नका. लेक्चरला दररोज 8:30 वाजता आपलं PYQचं सेशन असणार आहे. तर उर्वरित सेशन पहा त्या ठिकाणी आपण 15 प्रश्नाचा अभ्यास केला, त्यातून उत्तर आपण शोधली मित्रांनो. तर उद्याच्या तासाला आपण पुन्हा एकदा PYQ session अभ्यासणार आहोत. या ठिकाणी आपण थांबू. असं सर्वजण पटपट पटपट लाईव्ह येत चला. आज लाईव्हची संख्या भरपूर वाढलेली आहे. असंच PYQ session घेतलं जाणार, जेणेकरून स्पर्धा परीक्षेला हे PYQ session खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. या ठिकाणी थांबू. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही दीपावली खूप भरभराटीची जावो, ऐश्वर्य तुमच्या घरी नांदो. फटाके फोडताना जपून फोडा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या स्पर्धा परीक्षेची दिवाळी म्हणजे आपली नोकरी असते मित्रांनो. ज्या दिवशी आपल्याला नोकरी लागन तीच आपली दिवाळी, आणि नोकरीला तीच दिवाळी असते मित्रांनो. त्याच्यामुळे ना नोकरी लागली पाहिजे, गुलाल अंगावर घेतला पाहिजे आणि तीच आपली खरी दिवाळी आहे. झोकून द्या, do or die. या वर्षी 2026 मध्ये पुढल्या वर्षी आपल्या नोकरी लागलीच पाहिजे असा चंग बांधू. त्यासाठी हा आमचा आपला Arjuna online academy YouTube channel आहे. तुमचं आमचं ॲप्लिकेशन तुमच्या साथीला आहे. जेवढं गरीब विद्यार्थ्यांपर्यंत, होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या चॅनलची माहिती पुरवत चला. आमच्या Arjuna online academy Pimple sir, Adhav sir यांच्यावर तुमचं प्रेम असं सदैव राहू द्या. पुन्हा एकदा या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.